सध्या उन्हाचा पारा वाढत आहे त्याच हिशोबाने राजकारणाचाही पारा वाढत आहे सध्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये दोन लोकांमध्ये चुरीशी लढत चालू आहे आपण सध्या धाराशिव नगरपालिकाच्या हद्दीत सामील झालेल्या राहूची बाडी या एरियामध्ये आहोत ह्या ह्या एरियाची लोकांची प्रतिक्रिया जाणून घेऊ की आपण ह्या ह्या लोकांनी ह्या अगोदर पहिलं मतदानवर बहिष्कार केला तर आता त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती बघू

फोन वर काम होते ते गावात भी काम आहे ते भरपूर अशी कोणती काम आहेत दोन तीन काम आहे दोन तीन काम आमचे स्टँड होऊन गावापर्यंत रस्ता केलाय मी सभा मंडप इथला एक केलाय दुसरा एक सभा मंडप झालाय गावात गावाचं वातावरण काय म्हणतंय गावाचं वातावरण ओमराजे अर्चना ताईची काय अर्चना ताई विमा हे एवढं भरपूर दिले एवढी काम दादा केली ते हम्म काय पाटील कुटुंबावर अर्चनताईच्या घरात येतात त्या पाटील कुटुंबावर आरोप होतो चाळीस पण त्यात करू घरदत्ता होती काही केलं नाही भरपूर केलेलं आहे हे पाणी पिणी कुठून आलेलं आहे समजा बंदर मग काय बी लोक आरोप करते त्याचं काय दवाखान्याला फ्रीसोय सुविधा आहे हा गावात आहे गावात राणादादाची अर्चनताईची झाव आहे निर्णजीमध्ये आपल्या गावाने बहिष्कार टाकला होता काय कारण होते बहिष्कार टाकायचे बहिष्कार टाकला यासाठी की आमचं गाव नगरपालिका हद्दीमध्ये वाडी हद्दीमध्ये घेतलं तर आमच्या गावकऱ्यांना ते नगरपालिका हद्दीमध्ये नको होता आमच्या आम्हाला ग्रामपंचायत हवी होती त्यामुळे गावकऱ्यांनी बहिष्कार टाकला होता आता नगरपालिकेमध्ये झाल्यानंतर खासदार निधी जिजोष असेल किंवा आमदार गावाला काय मदत झालेली आहे नेमकी काय प्रतिक्रिया असेल आता सध्या तर गावामध्ये जे विकास झालेला आहे बऱ्यापैकी महिलांपेक्षा पन्नास टक्के तर झालेला आहे त्याच्यामध्ये नगरपालिकेने एक वीस तीस लाखाचा रस्ता केलेला आहे खासदार निधीमधून सभामंडप दोन तीन गावामध्ये झालेले आहेत परत त्यांनी बोरवेल असेल पाण्याचा प्रश्न पण त्यांनी आज आमच्या गावात विहीर आहे त्या विहिरी येऊन पाईपलाईन करून दोन टाक्या बांधून द्यायला लागली नगरपालिके थ्रू आपल्या गावामध्ये एक नेमकं वातावरण आता गावामध्ये पहिल्यापासूनच शिवसेना चालते आणि इथून पुढे पण शिवसेना चल शिवसेने काय ठळक कामे केलं शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे काय विकासाची कामाबद्दल काय वाटतं आता नगरपालिका ही त्यांच्या ताब्यात असल्यामुळं त्यांनी नगरपालिकेतून रस्ते केलेले आहेत परत खासदार रवी सरांच्या पण जवळजवळ वीस तीस लाखाचा निधी आलेला आहे दोन वर्षांपूर्वी काय अर्चना ताईंना काय मतदान करू नये असं तुम्हाला वाटतं आता त्यांचं गावामध्ये पाहिलं तर कुठलंच काम नाही गावामध्ये का एक आता एक स्मशानभूमी दिलेली आहे ती पण नगरविकासमधून केलेलं आहे असं काही त्यांनी वैयक्तिक दिलेलं नाही ते पण तुम्ही रोजगार केला नाही आता रोजगाराचं म्हणायचं झालं तर कसं के आहे केंद्रामध्ये सत्ता आहे बी जे पीची आणि महाराष्ट्रामध्ये यांची आहे तर केंद्रातला जो निधी आहे त्याच्यामध्ये आज आपलं उष्णचं राजकारण बघायला झालं तर एखाद्यानं काम केलं तर त्या कामाला अडचणी आणणारे विरोधक अडचणी आणतात त्यांची सत्ता असल्यामुळे त्यांनी त्या कामाला अडचणी आणल्यामुळं त्यांची सत्ता नसल्यामुळे वरी केंद्रामध्ये त्यामुळे थोडे त्यांना अडचणीत ही निवडणूक आहे ती थेट होणार आहे काय त्यासाठीच आपल्याला देशामधलाच बदल करायचा आहे म्हणूनच ओमराजे निंबाळकर यांनाच मतदान करायचं शहरामध्ये सामील झाल्यानंतर तुम्ही मतदानावर टाकला होता तरुण म्हणून एक काय तुम्हाला काय प्रतिक्रिया आहे पहिले वातावरण वेगळं होतं जरा आता बदल झालेला जरा थोडा आता काय ओमदा तर गावाकडे आलेले नाहीत त्यांच्या कधीच नाहीत आलेले मग आता जरा थोडं बदल करायचं चाललाय जरा थोडा काय आता अर्चना तैलात मतदान करायचं अर्चना तैलात मतदान करायचं काय जरा त्यांचा विकास आहे थोडा जरा ही निवडणूक आहे ती थेट देशाची प्रतिष्ठा म्हणून निवडणूक होणार आहे काय तुम काय तुमचे मुद्दे असणार आहेत काय मागणी असेल किंवा काय तुमच्या इच्छा आहेत आपली मागणी काय एक, को, एक दोन कोटी तळ्याला त्यांना खर्च अशी माझी मागणी आहे राहू चवडीच्या तळ्याची बाकी काय आपली मागणी नाही दुसरी गावाच्या विरोधक अनेक आरोप आहेत हो पंचेचाळीस वर्ष झाली एकाच घरात सत्ता होती विकास कामे झाली नाही काय वाटतं काही कुटुंबातील उमेदवार करतील ना आता करतील विकास पंचेचाळीस वर्ष काहीच केलं नाही असा आरोप होत आहे तुम्ही म्हणतात बदल करायचा काय काय नेमका जेला विकल तर त्यावेळेस त्यांचा काय विकायदा नाही आणि घ्यायला तर करून काय फायदा मग कुणाला करावा तसंही आहे गावा, आता गावामध्ये आमच्या सध्या अर्चनाताई पाटलांची हवा चालू आहे हे गेल्या मागील तीस चाळीस वर्षापासून शिवसेना या पक्षाला गाव, हो गाव प्लस होतं पण मोदी साहेबांच्या कामामुळे यावेळेस अर्चनाताईला ही गाव प्लस जाईल आणि गावात संपूर्ण अर्चनाताई पाटलांचीच हवा आहे आमच्या गावामध्ये म्हणलं तर घरकुल योजना मोठ्या प्रमाणावर राबवलेली आहे त्यानंतर दा आमच्या गावासाठी ज्या वेळेस पाण्याची अत्यंत गरज होती त्यावेळेस दोन बोर देऊन आमच्या गावाला त्यांनी दुष्काळापासून वाचवलेला आहे आता दहा लाखाचे स्मशानभूमी दिलेली आहे एक महिन्यापूर्वीच काम पूर्ण झालेलं आहे विरोधकांकडून असा आरोप होता काही नाही तुम्हाला, तुम्हाला तर माहित आहे चाळीस वर्ष झालं खासदार एकटर मसवला तर शिवसेनेचाच आहे उद्धव ठाकरे साहेबाच्या गटाचा खासदार आहे मग त्यांनी काय काम केली फक्त ह्यांनी पाटील कुटुंबावर आपल्या स्वतःचा रोष दाखवण्यासाठी हे फक्त आपल्या जिल्ह्यातले लोक टार्गेट करतात पण खासदार तर चाळीस पंचाळीस वर्ष झालं त्यांचाच आहे ना एक डॉक्टर साहेबाची टर्म सोडली दोन हजार नऊची तर दुसरा खासदारच नाही तुम्ही एखादं दा काम दाखवा ना दादांची जशी शे, शहरासाठी जिल्ह्यासाठी पीक विम्याचं काम आहे उजनीचं पाणी आहे हा पालक आपले डॉक्टर साहेब पाटबंधारे मंत्री असताना जे तळे झाले ऊर्जा मंत्री असताना जे लाईट झाल्या गावगाव पोचल्या तसं हे काय केलं तुमच्याकडे होतेच ना स्वतः दिसून येत आहे मशाल विरुद्ध आज अशी होणार आहे तुम्ही मतदान कोणाला करणार आमचं मतदान आता बी ते वंचित आघाडीला आयुष्यभर वंचित आघाडीला मतदान राहणार बाळासाहेब आंबेडकर वंचित आघाडी भाऊसाहेब आंबेडकर काय काय वाटतं त्यांनाच का मतदान करा आमच्या सर काल बी आंबेडकर होते ना आज बी आंबेडकर आहेत आणि इथून पुढे बी आंबेडकर राहणार आहेत आमच्याकडे कुठला पुढारी येत नाही ना आम्हाला आज जगवलं आंबेडकर घराण्यानं आंबेडकर घराण्यासाठी आम्ही आयुष्यभर मतदान करणार नाही आले हो ना तरी ब्यानी मा आंबेडकर वजाव आंबेडकर वजाव मतदान करणार हवा चालू आहे गावात अर्चनाताई पाटील काय अर्चनाताईचं शेतकऱ्यांसाठी ईम दिलेत त्यांनी राणा दादा झटले शेतकऱ्यांसाठी त्यासाठी त्यांना ते मतदान मोदी साहेबाकडे बघून मतदान द्यायचं आहे हा वेळ चांगला माणूस आहे काम करतो चांगलं विरोधक अनेक आरोप होतात विकास कामे करत आहेत तुम्हाला काय नाही ओम राजा काम काय नाही राष्ट्रवादीला गेल्या वेळेस मतदान नव्हतं काय वाटतंय गेल्या वेळेस ते आमच्या गावात बहिष्कार करणार होत ब काय गावात कुठं किंमत नाही काय कसे काय करायचं त्याच्यामुळे मतदान करणार काय विकास काम झाले तो गावात नाही काय झालं नाही हाय आय लेवल आहे ते कोणाला मतदान करायचं राष्ट्रवादला काय अकर राष्ट्रवादला करतो म्हणते काम हे बरं बघा देऊया येणार निवडणुकीला काय होय हं मतदान होणार आहे आपल्या गावात कोणाची हवा झालं ओमराजेचे ओमराजेच का ओमराजे पण चांगला माणूस आहे माझ्या माझे आई माझे आजी आट मला आजी कोड मध्ये एडमिट होती त्या टायमाला मी दादाला स्वतः व्यक्ती फोन केला एका फोनमध्ये मला त्यांनी भेट दिला त्यामुळे माझी आजी चुलती आणि माझी आई बही वाचलेलं वाचलेल्या आजकाल फोन शिवाय कामच कुठली होत नाही फोनवर बोलणार ना, ना खासदार बिगर तर काय काम होईल सांगा तुम्ही फोन शिवाय कामच होत नाही कुठली लोकांना कळायला पाहिजे ना कोण काय काम करते कोण नाही लावा राहणार फोन कधी फोन उचलत नाही ओमराजाचे ओमराजे का ओमराजे काम चांगलं आहे काम चांगलं आहे काय आमच्या गावाकरता ही जी चांडपासून देवळापासूनचा रस्ता ओमदाच्या हातनच मंजूर झालेला आहे ही सभा मंडपाचं काम ओमदाच्या हातनं झालेलं आहे अंबाबाई देवीचा मंडपाचं काम ओमदादाच्या हातनंच झालेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देणारं नेतृत्व असल्यामुळे आमचा कौल ओमदा झाला अहो फोनवर तर काम होतेत आहेत ना फोनवर तर मोठमोठे काम होते आज आठ एक दहा मिनटात काम जर तुमचं होत असेल तर तुम्हाला उडकीत फिरायची गरज नाही ना जागेवर बसून काम व्हायला लागले

अडचणताईचं आणि राणा पाटलाचं आणि चांगलं आहे म्हणून काय विकास केलं त्यांनी काय काय केलंय विकास हम्म मशाल विरुद्ध घड्याळ अशी होणार आहे काय वाटतंय काय वाटतं आपलं रामाला जरा करायचं का मदत करायचं ती जरा चौकशी करते गावाची हा

मतदान करणार मी महाविकास आघाडीला करणार आहे मतदान माझ्यासाठी जे उमेदवार आहेत सध्या कमीत कमी माझ्या ओम दादा राजे निंबाळकर हे सर्वसामान्य माझ्यासारख्या व्यक्तीला नेहमी मदत करते का म्हणजे माझं जे काय काम आढळ मी फोन लावला एक दोन वेळेस माझा फोन सुद्धा त्यांनी उचलला माझा येरमाळा पोलीस स्टेशनला मला त्रास देत होती पोलीसवाले त्यांना मी तिथून फोन लावल्यावरती माझ्यासाठी एक तासात तिथे पोहोच झाले माझ्यासाठी तर झाले मग आता जनतेसाठी किती होत असतील काय माहिती नाही मतदान मोदीवर मोदी साहेबांना सांभाळलं शेतकऱ्याला काय केलं काय लय केले काय केलं म्हणजे काय काय सांगू काय टिपूल ठेवलं त्याच्यापासून सगळ्याला मीच नाही असे शेकडू लोक आहेत हा का पण का पण म्हणजे आम्हाला सवलती सगळ्या दिल्या आजपासून आम्हाला कोणी पगारी केलं त्याला हो पगारी कोणी केलेत आम्हाला कुणी गेलेत तुम्ही गेलेत का पगारी कोणत्या राजेला गेल्यात ह कोणच्या पक्षाला गेल्यात इतके दिवस पगारी केलत का एवढ्या दिवस पगारी बिनकामी शेतकऱ्याला दोन दोन हजार रुपये देतोय विरोधकाकडून असा आरोप होत आहे तुम्हाला जे दोन हजार रुपये तीन महिन्याला ते महिन्याला पाचशे रुपये होतात आणि रोज सतरा रुपये होतात काय असं विरोधकाकडून आरोप होत आहे युरोप युरोपचा कुल संप होणार का आता बंद होणार का जास्त येणार हा सांगा शेतमजूर म्हणून काय वाटतं कुणाला मतदान होणार आहे काय कुणी काम केले तुमचे जे काम जे करते त्यांना करायचं काम जे नाही करेल त्याला कसं करायचं कोण काम करत गावातली गावातली हे काय अशी आर्थिक करायची आर्थिक सोडून द्यायची निवडणूक आहे ती थेट देशाची होणार आहे काँग्रेस विरुद्ध भाजप बोलणार आहे काय वाटतंय